योगेंद्र पवार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता बारामतीमधून योगेंद्र पवारांना उमेदवारी देण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह शरद पवार काय निर्णय घेणार याकडे लक्ष मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज चौथा दिवस जरांगेंची प्रकृती खालावली आरोग्य पथकाकडून तपासणी उपचार घेण्यास जरांगेंचा नकार विधानसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे सज्ज लवकरच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचे राज्यभर दौरे शिवसेनेच्या वर्धापन दिनानंतर राज्यव्यापी मेळाव्यांना सुरुवात होणार महायुतीमध्ये निधी वाटपावरून वादाची शक्यता निधी वाटपावरून शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नाराज मुख्यमंत्री स्वतः अजित पवारांशी बोलणार वर्षावरील बैठकीत एकनाथ शिंदेंचा आमदारांना आश्वासन नायडू नितीश कुमारांमुळे मोदींच्या हातात सत्ता मोदींची सत्ता उधारीची संजय राऊतांचा निशाणा तर मित्रपक्षांना छोटी मंत्रालय देऊन सन्मान न केल्याची ही टीका जनतेचं काम करा अहंकार बाळगू नका सरसंघचालक मोहन भागवतांकडून भाजप नेत्यांना कानपिचक्या तर मणिपूरमधील वाद मिटवण्याचा प्राथमिकता द्या मोदी सरकारलाही भागवतांचा सल्ला विधान परिषदेच्या जागा वाटपासंदर्भात ठाकरेंना फोन केले पण अद्याप संपर्क नाही नाना पटोलेंची प्रतिक्रिया नरेंद्र मोदींच्या नव्या मंत्र्यांचं वर्क मोड ऑन एस जयशंकर अश्विनी वैष्णव चिराग पासवान यांच्यासह अनेक मंत्र्यांनी स्वीकारला पदभार लालबागच्या राजाचं एक्क्याण्णव वर्ष आज मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कांबळे आणि मूर्तिकार मधुसूदन कांबळींनी घेतली केलं पाद्यपूजन मराठवाड्यात मुसळधार पावसाची हजेरी बीड जालना धाराशिव परभणी तुफान पाऊस नदी नाले ओढ्यांना पूर